दोनशे एकोणावीस कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये उत्स्फूर्त मतदान झाले. कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण दोन लाख एकोणनव्वद हजार सहाशे छप्पन्न इतके मतदार आहेत. त्यातून दोन लाख सात हजार सत्याहत्तर मतदारांनी आपले मत नोंदवले आहेत. या नोंदवलेल्या मतदारांपैकी एकूण एक लाख सात हजार तीनशे चौतीस पुरुष मतदान झाले, तर महिला मतदान नव्याण्णव हजार सहाशे एकोणऐंशी झाले. तसेच इतर मतदान चार नोंदवण्यात आले आहेत. मतदारसंघात सकाळी सात वाजेपासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत एकूण एकाहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के मतदान झाले. यामध्ये अजून पोस्टल मतदान किती झाले हे समजू शकले नसून सदर एकाहत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्केवारी ही फक्त ईव्हीएम मशीनद्वारे नोंदवण्यात आलेल्या मतदानाची आहेत, असे सहाय्यक निवडणूक अधिकारी महेश सावंत यांनी माहिती दिली आहे. एकूण सर्वत्र शांततेत व सुरळीत मतदान पार पडले आहेत. संपूर्ण मतदारसंघामध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त प्रशासनाच्या वतीने ठेवण्यात आला होता.